नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोमवारी तारीख चौदा रोजी उपजिल्हाधिकारी सरिता सुत्रावे, तहसीलदार सारिका भगत यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर करण्यात आले, ज्यामध्ये सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित असलेले सरपंच पदाच्या ग्रामपंचायती हिवराबळी, कोनाड बुद्रुक, जानेफळ, अकोलादेव, आसई, दहीगाव, पापळ, पोखरी, विरखेडा भालकी, टाकळी, शिपोरा आंबोरा, सावंगी, वरुड खुर्द, हनुमंतखेडा, निवडुंगा, घाणखेडा, कुंभारी, कुंभारधरी, आरतखेडा. तर सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती ज्यामध्ये कोल्हापूर, सिंधी, डोणगाव, नळविहिरा, सावरखेडा गोंदन, वडाळा, सातेफळ, भराडखेडा, खापरखेडा, बुटखेडा, वरखेडा विरो, काळेगाव, बोरगाव बुद्रुक, चापनेर, देऊळदरी, सवासणी, देऊळगाव उगले, बेलोरा, मंगरुळ. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती आळंद, सांजोळ, पासोडी, वरुड बुद्रुक, शिराळा, तपोवन, सावरगाव म्हस्के, येवता, टेंभुर्णी. तर नागरिकाचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती डावरगाव देवी, पिंपळगाव कड, नांदखेडा, ब्रह्मपुरी, वानखेडा, देवळे गव्हाण, जवखेडा ठेंग, माहोरा, भारत बुद्रुक, भातोडी. अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेली गावे मेरखेडा, सोनगिरी, आढा, तोंडोळी, म्हसरूळ, चिंचखेडा, भारत खुर्द. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित असलेल्या ग्रामपंचायती खासगाव, गोंदनखेडा, हिवरा काबली, ढोलखेडा खुर्द, आंबेगाव आणि खानापूर. तर अनुसूचित जमाती अनुसूचित जाती प्रवर्गासाठी मेरखेडा, सोनगिरी, आढा, तोंडोळी, म्हसरूळ, चिंचखेडा, भारत खुर्द. तर अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी खासगाव, गोंदनखेडा, हिवरा काबली, डोलखेडा खुर्द, आंबेगाव आणि खानापूर. तर अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी कोळेगाव आणि अनुसूचित जमाती महिला प्रवर्गासाठी निमखेडा बुद्रुक अशा पद्धतीनं सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. या प्रसंगी सर्व विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते उपस्थित होते. निवडणूक प्र- आरक्षण प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी नायब तहसीलदार गणेश मिसाळ, मंगेश साबळे, संजय खांडेभराड, सतीश वाघ, गौतम गवई यांनी काम पाहिले.